डॉक्टर अमोल कोल्हे यांना आपल्या आघाडीची अधिकृत उमेदवारी जाहीर झाली आणि त्यांचा पहिला दौऱ्याचा दिवस आज आपल्या जुन्नर तालुक्याला मिळाला आणि जुन्नर तालुक्यामधल्या जनतेशी सुसंवाद साधायची सुरुवात त्यांनी पिंपळवंडी गावापासून केली. ही एक ऐतिहासिक घटना आहे असं म्हणणारा मी स्वतः वैयक्तिक कार्यकर्ता आहे. डॉक्टर कोल्हे साहेब, आपण या पिंपळवंडी गावामधून आज सुसंवाद साधायला सुरुवात करता, तुमचं मी स्वागत करू इच्छितो. पिंपळवंडी गावच्या कार्यकर्त्यांना सुद्धा आता नव्या पिढीच्या कार्यकर्त्यांना मला जाणीवपूर्वक सांगितलं पाहिजे, डॉक्टर अमोल कोल्हे हे नारायणगावचे, नारायणगावचा कोल्हे परिवार आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी परिचित आहे. स्वर्गीय सहदेव बाबूजी कोल्हे गुरुजी, आमच्या श्रीमती हिराबाई कोल्हेताई यांनी या पिंपळवंडी गावामध्ये आणि भटकळवाडीमध्ये जवळजवळ 17 वर्ष, 1964च्या दरम्यान आल्यानंतर जवळजवळ 17 वर्ष या ठिकाणी शिक्षकी पेशामध्ये नोकरी केली. मला वाटतं त्यावेळी दिलीप भाऊ कोल्हे अवघा 1 वर्ष त्यांचं वय होतं. मायाताई, छायाताई त्यांच्या कन्या यांच्या भगिनी डॉक्टर अमोल यांच्या गुरुजींनी आणि बाईंनी आम्हाला शिकवलं, आम्ही त्यांचे विद्यार्थी. या परिसरामध्ये या तिन्ही भावंडांची SSC पर्यंतची शिक्षण झालेली आहे. त्याचबरोबर स्वर्गीय भागोजी सभाजी कोल्हे यांच्या नावानं आमच्या ग्रामदैवत मळंगा मातेच्या यात्रेमध्ये दरवर्षी घाट बंदा पडेपर्यंत बैलगाडा येत होता. तुमचे आजोबा निवर्तल्यानंतर दिलीप भाऊंच्या नावावर इथं हा गाडा सुटायचा, परंतु इथं या गावामध्ये या कोल्हे मंडळींनी ही नाळ तुटून दिली नाही. आपल्या कुटुंबातली ही माणसं आहेत. आपल्या कुटुंबातला दुसरा घटक आमचे आदरणीय पांडुरंगबाजी कोल्हे सर 64 साली आले, जवळजवळ 97 साली 33 ते 35 36 वर्षाची सेवा आदरणीय कोल्हे सरांची आमच्या सुभाष विद्यामंडळामध्ये झाली. आम्ही सगळेजण त्यांचे विद्यार्थी, आमची मोठी भावंड त्यांचे विद्यार्थी, आमची मुलं त्यांचे विद्यार्थी आणि आता नातवंड सुद्धा त्यांची काही विद्यार्थी. अशा तीन तीन पिढ्यांना आमच्या कोल्हे सरांनी शिकवलं. घराघरामध्ये कोल्हे सरांचा परिचय या पिंपळवंडी गावामध्ये आहे. आमच्या आदरणीय कोल्हे सरांच्या धर्मपत्नी आमच्या सौ पर्वताबाई कोल्हेबाई यांनी सुद्धा वैशाखेडे असेल, पिंपळवंडी असेल, आम्हाला त्या ठिकाणी प्राथमिक शाळेमध्ये शिकवलं. बाईंची सुद्धा 30 वर्ष सेवा झाली. मला आवर्जून सांगितलं पाहिजे, TR Kolhe साहेब आता इथं सभेमध्ये हजर आहे. 78 साली विद्युत वितरण कंपनी त्यावेळची MSEB सहाय्यक अभियंता पदावर इथं कामाला आले. 10 वर्ष इथं लोकांना शेतीच्या सिंचनासाठी आणि घरासाठी लाईट देण्याचं काम केलं. त्यांचा सुद्धा घराघरामध्ये संबंध आहे.
तुमच्याच कोल्हे परिवाराचे त्या ठिकाणी असलेले मामा बबनराव लोंढे सर आमच्या सुभाष विद्या मंदिरामध्ये त्यांनी अध्यापनाचं काम केलं. या ठिकाणी त्यांनी चांगल्या पद्धतीनं लोकांशी संपर्क साधला आणि म्हणून जेव्हा भावाचा, रक्ताचा, प्रेमाची सारी नाती डॉक्टर अमोलजी कोल्हे तुमची या पिंपळवंडीच्या मातीमध्ये नसा नसात वाड्या वस्तीमध्ये पेरलेली आहे. आणि म्हणून या निमित्तानं मी आवर्जून सांगेन, ग्रामदैवत पिंपळवंडीच्या माळगंगा मातेच्या यात्रेला शबेलेला स्वर्गीय दत्तू लेंडे जेव्हा लेझिम स्पर्धा या ठिकाणी भरवायचे, नारायणगावचा संत सावता महाराज लेझिम पथक कोल्हेमळा दरवर्षी आवर्जून उपस्थित राहायचं, त्यांचा मोठा मान सन्मान या ठिकाणी असायचा. नारायणगावची आणि आमची शेतीच्या क्षेत्राच्या संबंधानं नाळ असेल, परंतु त्याच्याही जवळ जाऊन आमचं कोल्हे परिवाराशी या पिंपळवंडीची एक वेगळ्या प्रकारची नाळ निश्चितपणानं जोडलेली आहे. म्हणून आज आदरणीय पवार साहेबांनी अत्यंत या कोल्हे परिवार जो शेतीशी संबंधित आहे, शिक्षण क्षेत्राशी संबंधित आहे, राजकीय संबंधामध्ये दिलीप भाऊ कोल्हेंनी या पूर्व काळामध्ये पंचायत समितीत असेल, बाजार समितीत असेल, संचालक म्हणून काम केलं. त्यांच्या थोरल्या वहिनी त्या ठिकाणी आमच्या हिवरे गावामध्ये सरपंच म्हणून संगीताताईंनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. सगळ्या प्रकारची पार्श्वभूमी, परंतु परिपूर्णतेच्या मार्गाने जात असताना डॉक्टर अमोल कोल्हेंसारखा एक मुलगा या कोल्हे घराण्यामध्ये जन्माला आला. त्यांचं प्राथमिक शिक्षण कोल्हेमळा आणि नारायणगावच्या परिसरामध्ये झालं. 10वी आणि 12वीच्या बोर्डाच्या परीक्षेत गुणवत्तेमध्ये ते आले. त्या कालखंडापर्यंत त्यांनी शिष्यवृत्तीच्या परीक्षा उत्तीर्ण केल्या. शिष्यवृत्ती सुद्धा गुणवत्तापूर्ण मार्काने तिथं उत्तीर्ण होऊन शासकीय नियमानं अत्यंत उच्चतम अशा प्रकारचा मेरिट असल्यामुळं MBBS चा प्रवेश सुद्धा सुकर झाला. MBBS सुद्धा त्यांनी उच्च डिस्टिंक्शन मध्ये त्या ठिकाणी पदवी संपादन केली. त्यांनी आरोग्य सेवेमध्ये सुद्धा 3 वर्ष काम केलं. आज त्यांची धर्मपत्नी सुद्धा त्या ठिकाणी डॉक्टर आहे. अंगभूत काही ज्या कला असतात, खेळ असेल, क्रीडा असेल, साहस असेल, शौर्य असेल, त्याच्या जोडीला अभिनय असेल, अभिनयाची कला डॉक्टर अमोल कोल्हे यांना त्या ठिकाणी बालपणापासूनच मिळालेली होती. सगळ्या कुटुंबामध्ये एक वेगळ्या अंगानं त्यांना हे अंग पसंत पडलं. डॉक्टर अमोल कोल्हे यांनी त्या ठिकाणी कलेची या अभिनयाची साथ धरली आणि आपल्या सगळ्यांना जाणीव असेल, छत्रपती शिवराय त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. सध्याच्या कालखंडामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात किंबहुना महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा जो जो माणूस इतिहासप्रेमी आहे त्या इतिहासप्रेमींना खरा संभाजी राजा काय आहे, आमच्या या युवराजाचं चित्र काही इतिहासकारांनी, काही भाटांनी, काही चुकीच्या बकरीकारांनी जनतेच्या समोर चुकीचं आणलेलं होतं. तो अत्यंत खरा इतिहास, छत्रपती संभाजी राजांचा खरा इतिहास जनतेच्या समोर आणण्याचं काम आपल्या या उमेदवाराने या ठिकाणी केलेलं आहे.
म्हणून आज छत्रपतींचा मावळा, आपल्या जुन्नर तालुक्यातील छत्रपती शिवरायांच्या जन्मस्थानातील हा मावळा आदरणीय पवार साहेबांनी या होतकरू तरुणाला उमेदवारी दिली. या पूर्व काळामध्ये स्वर्गीय निवृत्तीशेठ शेरकर साहेबांना जेव्हा काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली, आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली, बेनके साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण या तालुक्यामध्ये काम करत होतो. निवडणुकीचा कुठे गाजावाजा नव्हता, परंतु विरोधकांनी एक शब्दानं सुद्धा शेरकर साहेबांवर त्यावेळी टीका केलेली नव्हती. मला आता खेदानं म्हणावं लागतं, अत्यंत हरवणारी वोट पिळले तर दूध निघेल अशा प्रकारचा अजून कोणत्याही प्रकारचा राजकीय अभिनिवेश नसलेला अमोल कोल्हे हा एक कोरीपाटी आपल्या तालुक्यातली आपल्या समोर आणलेले असताना सगळ्या मंडळींनी मला वाटतं भान ठेवण्याची गरज आहे. त्यांच्यावर टीका न करता खऱ्या अर्थाने तालुक्याला मिळालेल्या संधीचं सोनं जर करायचं असेल तर उद्याच्या काळामध्ये पवार साहेबांच्या साथीला डॉक्टर अमोल कोल्हे यांना आपल्याला दिल्लीला पाठवायचे. आणि मग त्याच्यामध्ये आता तालुक्याने कौल घेतला. मला जाणीव आहे, सकाळी 10:30ची वेळ पिंपळवंडीसाठी दिली, पिंपळवंडीमध्ये 1 वाजला यायला एवढा उशीर झालाय. ऊन मी म्हणतोय डॉक्टर अमोलजी कोल्हे आज पिंपळवंडीचा बाजार आहे, इथं बाजारची पानं लागतात. आज आमच्या व्यापाऱ्यांनी सुद्धा तुम्हाला पाहण्यासाठी, तुम्हाला ऐकण्यासाठी सहकार्य केलं आणि या ठिकाणी थोडा वेळ बाजार मांडायचा सुद्धा थांबवला. माझे सगळे शेतकरी महिला भगिनी तुम्हाला पाहण्यासाठी सकाळी 10, 10:30 आले. भूक लागली असेल, शेतावर जायचंय, वाडीवर जायचंय, वस्तीवर जायचंय, तुम्ही येणार म्हणून 2 तास उशीर झाला तरी माझी जनता या ठिकाणी थांबून आहे. आणि म्हणून का उशीर झाला तुम्हाला? तुमचे मायभूमीला रंगावच्या मध्ये आज त्या ठिकाणी तुमचा ग्रामदैवताला अभिषेक आणि दर्शन घेऊन आशीर्वाद घेऊन बाहेर पडायचं होतं. गावातच उमेदवाराला अडवलं, त्या ठिकाणी अडकवलं. मला माहित आहे महिला आहेत, तरुण आहेत, त्यांच्याकडे खूप उत्साह आहे, शिल्पी घ्यायला पाहतात आणि जागोजागी तुमचं इतकं उत्स्फूर्त स्वागत आहे. पांडुरंगजी पवार असतील, अतुल शेठ बेनके असतील, संजयराव काळे असेल, आम्ही अनेक निवडणुका पाहिल्या. लोकसभेच्या या 2-3 निवडणुकांना आम्ही सामोरं गेलो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराचा आम्ही मनापासून त्या ठिकाणी प्रचार करतो. मागच्या वेळी देवदत्त निकम साहेब होते, एवढ्या मोठ्या लाटेमध्ये सुद्धा पिंपळवंडी गावानं त्या ठिकाणी बाजी लावून धरली होती. यावेळचं वातावरण देवदत्त साहेब काही वेगळंच आहे. जागोजागी स्वतःहून लोक म्हणतात उमेदवाराला आमच्याकडे घेऊन या. आपले उमेदवार स्टार प्रचारक आहेत आणि म्हणून त्यांना राज्यभर पवार साहेबांनी त्यांच्यासाठी हेलिकॉप्टर उपलब्ध करून दिले. अनेक ठिकाणी त्यांना सभेला जायचे. आपल्याकडे उमेदवार फार कमी काळ मिळणार आहे. पिंपळवंडीचं भाग्य आहे की आपल्या गावाला आज उमेदवार मिळाले.
काँग्रेस पक्षाचे आमचे बाळासाहेब काकड्यांसहित सगळी मंडळी आज या ठिकाणी तुम्हाला पाठिंबा आणि आशीर्वाद देण्यासाठी डॉक्टर अमोलजी कोल्हे उपस्थित आहेत. आणि म्हणून सगळ्या नारायणगाव असेल, वारुळवाड असेल, त्यांनी त्या ठिकाणी त्यांचा उत्साह पाहिला. जुन्नर तालुक्यानं कौल घेतला. आपल्या तालुक्यातल्या उमेदवाराच्या मागं, आपल्या तालुक्याच्या सुपुत्राच्या पाठीमागं उभं राहायचं. पिंपळवंडी गाव सुद्धा त्याच्यामध्ये मागं नाही, हे सांगण्यासाठी खरं तर आम्ही तुम्हाला या ठिकाणी बोलावले. आमच्या या सगळ्या पंचक्रोशीतनं उच्चांकी अशा प्रकारचं मतदान तुम्हाला त्या निमित्तानं होईल अशा प्रकारची मी ग्वाही देतो. खरं तर एवढं तुमची कोल्हे परिवाराची आणि पिंपळवंडी गावाची नाळ मी सांगितली. तुमच्या परिवारामध्ये द्राक्ष, डाळिंब उत्पादक सगळे तुमचे बंधू आहेत. त्या ठिकाणी आमचे रमेशराव, राजू, गणेश ही सगळी मंडळी पिंपळवंडीच्या आमच्या सगळ्या शेतकऱ्यांशी अत्यंत जवळून संबंधित, जीवाभावाचे, मैत्रीचे, किंबहुना रक्ताच्या नात्यापेक्षा सुद्धा जवळचे संबंध आहेत. म्हणून आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी कौल घेतलाय. खरं तर आम्ही प्रचार करण्याच्या अगोदरच सगळ्या मंडळींमध्ये आता यावेळी आपल्याला डॉक्टर अमोल यांच्या मागे उभं राहायचे अशा प्रकारचा सांगावा जागोजागी आम्हाला दिसतोय. म्हणून आज गावामध्ये तुमचं स्वागत करत असताना तालुक्यामध्ये तुम्हाला थोडंफार वेळ देता येईल, मतदारसंघामध्ये थोडाफार वेळ देता येईल, त्याच्यानंतर तुम्हाला अनेक ठिकाणी जायचे, काळजी करू नका. आम्ही सगळी मंडळी अत्यंत प्राणपणानं आमच्या या जिल्हा परिषदेच्या गटात असेल, तालुक्यामध्ये असेल, सगळी बाजू सावरून नेऊ आणि उच्चांकी मतानं तुम्हाला आम्ही दिल्लीला पाठवू असा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.